मदन लाठी यांचे जागतिक रक्तदाता दिवशी अठ्ठ्याऐंशीवे रक्तदान. चौदा जून हा दिवस जागतिक रक्तदाता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयात रक्तदान शिबिर इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे आयोजित केले होते. त्यात प्रथम जिल्हाधिकारी आणि इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय श्री आयुष प्रसाद सरांनी, इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे उपाध्यक्ष श्री गन्नी मेनन आणि गांधी रिसर्च फाउंडेशनचे सहकारी श्री मदन रामनाथ लाठी यांनी आज आपले अठ्ठ्याऐंशीवे रक्तदान केले. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. माणसाने आयुष्यात येऊन स्वच्छंदी रक्तदान करून लाडके देवाचे व्हावे हे ब्रीदवाक्य येथील सामाजिक कार्यात आणि पत्रकार आणि भोकर येथील तापीकाठच्या गावातील गरीब शेतकऱ्याच्या घरी जन्मास आलेले मदन रामनाथ लाठी यांचे आहे. दर तीन महिन्यानंतर डॉक्टर यांच्या सल्ल्यानुसार करणारे एक नियमित रक्तदाते आहेत. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मदन लाठी यांनी आपले सत्याऐंशीवे रक्तदान पूर्ण केले. बऱ्याच दिवसापासूनच ते दर तीन महिन्यानंतर नियमित रक्तदान डॉक्टरच्या सल्ल्यानुसार नियमित करीत आहेत.